नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपली लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचची आपली नवीन आवृत्ती प्रकाशित झालेली आहे. ठीक आहे, तर त्याचं कवर पेज बघा. तर हे अशा पद्धतीनं त्याचं कवर पेज आहे. तिसरी आवृत्ती ही प्रकाशित झालेली आहे. ठीक आहे, तर ही जर आवृत्ती तुम्हाला हवी असेल तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा, त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये काय क्वेश्चन पेपर आहेत, त्याचबरोबर दोन हजार एकोणीस, दोन हजार अठराचे क्वेश्चन पेपर आहेत, सरावासाठी क्वेश्चन पत्रिका आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर मेमरी बेस्ड क्वेश्चन पेपर म्हणजे दोन हजार तेवीसचे चोवीसचे memory based question paper add केलेले आहेत आणि जे ह्याच्यामध्ये करंट अफेअरचे जे बदल असतील तर ते केलेले आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, हे आपलं लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक हे तर आवृत्ती अगोदर रिलीज झालेले आहे, पण हे जरी पुस्तक तुम्हाला हवं असेल तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळेल, सी ओ डी फॅसिलिटी आहे. ठीक आहे, तर या पुस्तकामध्ये लॉ प्रवेश परीक्षेला जेवढा सिलेबस आहे तेवढा याच्यामध्ये कवर आहे. त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स यामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, तर बघा, लॉ प्र लॉ प्रवेश परीक्षेसाठी ही जी पंचवीस सव्वीसची जी सी ई टी होत आहे तर यासाठी आपण लॉ सी ई टीची जी बॅच पंचवीस सव्वीससाठी चालू केलेली आहे, तर या बॅचमध्ये आपण इथून पुढं परीक्षा होईपर्यंत हा जो लॉ सी ई टीचा पोर्शन आहे तर तो दोन वेळा शिकवणार आहे. त्याचबरोबर त्याचे रेकॉर्डेड जे व्हिडिओ आहेत तर ते आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहे, मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे, चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. तर इतकं सगळं मटेरियल काही अगदी माफक फीमध्ये देणार आहे. जर समजा कुणाला क्लास लावायचा असेल तर हा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरला संपर्क साधू शकता किंवा त्या पुस्तकाची ऑर्डर करायची असल्यास या नंबरला संपर्क साधू शकता. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.